न्यूजपेपर बाहेरचे आणले का? प्रकाश गायकवाडचा ठोकळा आणि
तर ग्राउंड चालू,
काय
ग्राउंड चालू किती दिवसांनी?
किती दिवसांनी म्हणजे तिकडे ग्राउंडला का तुमचं आले का ते लगेच? किती तारखेला आलं? कुठं मुंबईला आहे ना? एक दिवस निघायचा अगोदर किंवा एकच दिवस उद्या ग्राउंड किती 5ला एंट्री करायची तुम्हाला?
नाही, हां, सकाळी 6 वाजता.
सकाळी सकाळी 5ला एंट्री करायची ना? तर किती तारखेला आहे?
20 तारखेला.
20 तारखेला ग्राउंड आहे तुमचं, म्हणजे 19ला तिथं आराम झाला पाहिजे. हा 18 तारखेला 11च्या गाडीने धकायचं मराठवाडा एक्सप्रेस. 11च्या गाडीने गेले ना तिथं संध्याकाळी 10 11 10 किंवा 11:10च्या अलीकडची गाडी असते सकाळची. 18 तारखेला निघायचं. मग 19 तारखे 18 तारखेलाच रात्री पोहोचा तुम्ही. 19चा मंत्रालय खासदाराकडून नाही तर आमदाराकडून हेच नाही तिला कोणी आमदार ते राहुल पाटील नव्हते
नाही, तिथे राहायला सोय आहे.
कोणा पाहुणे आहेत का?
हो.
जवळ असेल ना तिथून जायला ट्रेन माहिती काढायची, नाही मग लांब पडेल बरं तुम्हाला. मग ट्रेन पकडायला मग त्यात घाण होती बरं का, कसं असते पाहुणे असतात पण जायला मग प्रवास 6-8 तास प्रवास केला की मग हे ग्राउंड निघत नाही, प्रॉब्लेम येतो.
लांब.
एक ग्राउंड झाल्यावर नंतर जा तिथं, मग सरळ सरळ पास घ्यायचे आमदाराकडून. मंत्रालयावर राहाय व्यवस्था असती, मंत्रालयाच्या बाजूलाच एक हॉटेल चांगली आहे, तिथून त्या मंत्रालयाच्या बाजूला सिटी स्टेशन आहे, कुठल्याही गाड्या ताबडतोब नेऊन सोडतात. तिथून पुन्हा तिथं जा, तिथून तिथं जा, गाड्या पकडून वेळ नाही लावा. हे माहिती का? 18 तारखेला निघलं सकाळी जायचं, रात्रभर आपला डबा गिबा सगळा सोबत न्यायचा, थांबायचं, रेस्ट करायची का नाही गेलं की मुंबई दिसते, मग हे पाय जा ते पाय जा, पाय थकून मग ग्राउंड निघत नाही. ग्राउंड करून वाटलं 2 दिवस थांबायचं फिरायला, आणि अगोदर काही नाही, गेलं की रेस्ट म्हणजे रेस्टच, आणि कुठले काही खायचं नाही ग्राउंडवर जाऊन, नाही केळं खाय काय किंवा कोणतं बी खायचं की नाही. सकाळी रात्री आराम करायचा आणि सकाळी 5लाच गेलो पाहिजे ग्राउंडला, नाही तर तेव्हा जायचं गेलं की ग्राउंड कर. ग्राउंडच्या एरियामध्ये तिथं मस्त नाश्ता पाण्याची सोय कोणाची ना, हॉटेल फिटेल थोडीफार असतीच आजूबाजूला केलेली, तिथं झोपायचं ग्राउंडवरच, काहीच होत नाही. ग्राउंडच्या बाजूबाजूला कुठेही पडायचं, आपले एक छोटी अंगावरची मच्छर असली पाहिजे ती न्यायची, छोटीशी मच्छरदाणी न्यायची, काहीच होत नाही. आपण ग्राउंड करायला गेलो ना तर ती धून असली पाहिजे तीच. आपण चाललो ग्राउंडला आणि गप्पा मारलो, पाहुण्याला इकडे राहिलो तिकडे ग्राउंड येतच नाही, धून लागत नाही. मग तिथं ग्राउंड हलो कोणीच नाही, आपले ग्राउंडला आपले आई बाबा बस ना. आपण ग्राउंड संपल्याच्या बाद मग पाहुणे रावणे काय पाहायचे मग पाहिजे.
तिथं ग्राउंडवर जायचं, थांबायचं. रात्री तुम्ही 10ला गेले तर 10 10:30ला गेली या गाडी जर निघली सकाळच्या मराठवाड्यात तर 10 वाजे लोक जाते माणूस, 9 वाजे लोक जाते शक्यतो. 10 वाजे लोक गेलं ना डायरेक्ट ऑटो पकडायचा, नाही तर मग ट्रेन असेल तर ट्रेन पकडायची. 11-12ला जरी पोहोचलो आपण, 6 घंटे जरी झोप झाली म्हणजे काय कशाचं, रात्री त्या झोपायला दिवस पुन्हा झोपायलो, पुन्हा एक रात्री तर काढायलो ना. 18 तारखेला आपण संध्याकाळीच रात्री पोहोचायलो ना, 19 पूर्ण आराम करायचा. हां, ग्लुकोज ग्लुकॉन्डी फ्लुकॉन्डी इथूनच न्यायची. तिकडं मग ऐन टायमाला फिरते माणूस थोड्या कामासाठी. पेन फिन झेरॉक्स फिरॉक्स इथंच काढायच्या परभणीत. तिथे गेले की ऐन टायमाला काहीच गरज नसते पाहिजे फिरायची. आणि मग नंतर 19चा आराम करायचा पूर्ण डे, पूर्ण नाईट बी आराम करायचा. 20ला 5 वाजताच ग्राउंडला लागायचा, पहिल्या टप्प्यातच ग्राउंड निघलं पाहिजे पूर्ण, म्हणजे उन्हात नाही गेलं पाहिजे. कळालं ना? मी बोलतो याच्यावर चांगलं व्यवस्थित, पण काय काय न्यायचं घरून, कसं कसं जायचं, काय न्यायचं, लिंबू असं लिंबू न्यायचं.
एकदा चेक करतो किती वाजता आहे.
काय किती वाजता आहे असं शिफ्ट पाडून दिलं काय, सकाळच्या सत्रात, सकाळ दुपारच्या सत्रात दिलं काय दिलं असं आहे का?
दोन
चला ठीक आहे.
दोन दिवस आहे. दोनचे
ग्राउंड 2 आहे का? पेन कुठे आहे माझा? चला ठीक आहे, असं त्याच्यावर बोलतो मी तुम्हाला, तशी काय प्रॉब्लेम आहे. तर बघा लक्ष द्या, आपण सुरू करू इकडं. एक सेकंड. तर दिसतंय ना क्लिअर सगळ्यांना? पेन दिसतो का तिकडे? बघा तिकडे मग तुम्हाला दिसतो ना पेन? हा एवढा असला चालतो साईज? साईज नाही वाटत असेल पाहिजे, एवढी साईज आली चालते का तुम्हाला?
नाही.
चलो ठीक आहे. असं थोडं जरा असं हे हार्ड जाईल, दुसरं काय नाही ना. क्लिअर ऑल होत नाही का पेनाचं सिस्टम?
हं?
क्लिअर ऑल होत नाही का पेनाचं?
होते ना. नाही नाही नाही, हो याला करा.
होत आहे.
हां, इरेज तेच राहील. होते.
इरेजर घ्यायला ते का? इरेजर ऑल ऑल बॅक घ्यायचा असेल तर होत नाही, एक इरेजर मग.
हां. हां.
ओके चलो ठीक आहे.
बॅग.
चला ना, लेट चालायला. एक सेकंद. आणि आपला फटाफट सिलेबस उरकवायचा असेल तर मला वाटतं टाईम नाईटला तुमचा फिक्स ठरवा ना. मागं 2-3 दिवस तुम्ही गेले आणि आता मी गेलो 2 दिवस आहे ना. आता तुम्ही तिथून आलं की पूर्ण टाईम यालाच दिला आला पाहिजे ग्राउंडला. म्हणजे काय फटाफट सिलेबस आपण संपवू.
नाही ना, ते कसं काय ते बघ, आहे का एरवी इकडचं
सोडा सोडा.
आता लेट दाखवायला, ते लेट दाखवायला,
हात काढा ते.
लेट दाखवायला.
याच्यासोबत बरोबर दाखवायले.
सोड इकडं बघ, हे काय आता आलं.
याच्यासोबत नाही दाखवायले.
आता असं आलं. आता थोडं जवळपास घ्यायला.
यांना किती फाटले तरी होते.
सोड, चलो ठीक आहे. चला ठीक आहे. आपण मी काही आता आज तुम्हाला जलावरण म्हणजे सातव्या वर्गाचा जो भूगोल आपण आहे ना त्या संदर्भात बोलणार आहे. बघा लक्ष द्या. तर साधी गोष्ट आहे की आपल्याला आज काय घ्यायचंय भूगोलाच्या संदर्भात पहिल्यांदा जीएसचं बघायचं जलावरण, कारण याच्यावर प्रश्न कसे विचारतात जलावरणावर हे महत्वाचं आहे. लक्ष द्या एक सेकंद. जरासा होईल, जरासा आपल्याला प्रॉब्लेम आहे, हात साफ होईपर्यंत. नवीन लावलं त्यांना अजून एक सेटिंग पण बघा. तर पृथ्वीवर पाण्याचं प्रमाण किती आहे? साधा पोलीस भरतीला प्रश्न तुम्हाला विचारतात. पृथ्वीवर जलावरण काय बोलतो मी? जलावरण तुम्हाला
लेवर गेला
इकडं दिसायला माझ्या ह्याच्यावर, तिकडं जरासं लेट घेते, थोडी येते.
ते खाली खेळ.
हां बरं ठीक आहे, हे इथं दिसते ना, चलो इथं लिहितो, इथं दिसेल ना. हां जलावरण, चलो ठीक आहे, असो. तर या संदर्भाने काय जे असेल ते लिहून घ्यायचं, मी लिहून पण देतो, चालतं ना, थोडं जर असं हे होईपर्यंत हे होईल. तर जलावरणाच्या संदर्भानं पृथ्वीवर पाणी किती टक्के आहे हे पोलीस भरतीला साधा प्रश्न विचारतात. पृथ्वीवर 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 पाणी किती टक्के आहे? तर सगळ्यांना साधारण जनरली माहीत आहे, मी तुम्हाला सांगतो सरासरी ॲव्हरेजमध्ये 71% पाणी आहे. किती टक्के आहे? 71, सगळ्यांना माहीत आहे. त्यानंतर पृथ्वीवर जलाच्या संदर्भात तुम्हाला असं विचारलं जातं की सर्वात मोठा महासागर कोणता आहे? सर्वात मोठा महासागर पृथ्वीवरचा कोणता? प्रशांत किंवा त्यालाच आपण काय म्हणतो? पॅसिफिक. तर पॅसिफिक महासागर किंवा त्यालाच आपण काय म्हणतो? प्रशांत. प्रशांत श्री ए श्री इकडे प्रशांत महासागर लिहून घ्या, प्रशांत महासागर.
याला एपिक पेन जर लावला तर स्लोमध्ये बघू का ट्राय करून जमते लागणार, लावून बघ बरं. प्रशांत महासागर. चलो ठीक आहे. त्यानंतर पुढचं जर मी तुम्हाला बोललो की पृथ्वीवरचा सर्वात मोठा महासागर पॅसिफिक महासागर आहे. आणि मग 2 नंबरला महासागर कोणता आहे तर अटलांटिक. लिहा त्याच्या पुढे 1 नंबरला प्रशांत, 2 नंबरला अटलांटिक, 3 नंबरला हिंदी महासागर आहे. 3 नंबरला कोणता आहे? हिंदी महासागर. म्हणजे महासागराच्या बाबतीत जर पाहिलं तर हिंदी महासागर कितव्या क्रमांकाला आहे मग आता? तिसऱ्या क्रमांकाला आहे. हिंदी महासागर कितव्या क्रमांकाला आहे बोला? तिसऱ्या. ओके. बाजूला या साईडला. बस.
नाही. थांबा थांबा.
एक सेकंद. हे बघा लक्ष द्या. मग आता 2 नंबरला कोणता आला? 2 नंबरला, 1 नंबरला प्रशांत महासागर, 2 नंबरला काय दिलं मी? हां, अटलांटिक. आणि मग अटलांटिक जर 2 नंबरला असेल, अटलांटिक, तर मग 3 नंबरला महासागर कोणता आहे मारुती सांगता येईल का? आताच बोललो तुम्ही. तर हा 3 नंबरला कोणता आहे? हिंदी महासागर. हे लक्षात ठेवायचे बरं का. चलो, हिंदी आणि महासागर. चौथा मग कोणता आहे तर आर्क्टिक महासागर. चौथा कोणता आहे? आर्क्टिक महासागर. आपल्याला इथं पहिला दुसरा लक्षात राहिला, तिसरा हिंदी, आर्क्टिक आपोआपच आपल्याला लक्षात राहतो. चारच महासागर पृथ्वीवर मानले जातात, बरोबर का? तर आर्क्टिक महासागर, आर्क्टिक महासागर. आता पाणी जे आहे लक्ष द्या, हे पाणी सगळंच पाणी पिण्यालायक आहे का आपल्याला? महासागरातलं पाणी पिण्यालायक आहे का? नाही. का? खारं आहे. खारं असण्याचं कारण काय तर क्षार आहे त्याच्यात. मग तुम्हाला प्रश्न विचारतात की बाबा पाण्यामध्ये कोणत्या प्रकारचा क्षार सर्वात जास्त असतो? पाणी जे आहे ना, तर पाण्यात कोणत्या प्रकारचा म्हणजे कोणता क्षार सर्वात जास्त आहे, तर त्याचं उत्तर काय राहील? Sodium chloride. मग सोडियम क्लोराईडचं रेणुसूत्रही माहीत पाहिजेत. काय बोलू मी? सोडियम क्लोराईड पासूनच मीठ तयार होतं हे तुम्हाला माहीत आहे. हां, महासागराच्या पाण्यापासून मीठ होतं तयार, सोडियम क्लोराईड.
क्लोरा आणि इड. बरं चलो ठीक आहे. आता सोडियम क्लोराईड हे काय सर्वात जास्त आहे ना, तर मग सोडियम क्लोराईडचं रेणुसूत्र काय हे पण माहित पाहिजे आपल्याला. तर काय रेणुसूत्र बोला, रेणुसूत्र कोण सांगते सोडियम क्लोराईडचं? तर NaCl. काय NaCl हे रेणुसूत्र आहे कशाचं? सोडियम क्लोराईडचं. Okay, NaCl sodium chloride. आता दिसतंय क्लिअर? आता काही प्रॉब्लेम आहे असं घेतलं तर? चलो ठीक आहे, सोडियम क्लोराईड. त्याच्यानंतर मी जर तुम्हाला बोललं की सर्वाधिक क्षारता असणार, सोडा ते सोडा विचारत नाही, सर्वाधिक क्षारतेचा समुद्र जर बोललो मी की कोण्या समुद्रामध्ये सर्वात जास्त क्षारता आहे तर सांगता येईल का? कोण्या समुद्रामध्ये क्षारता सर्वात जास्त आहे? असा समुद्र कोणता आहे की सर्वात जास्त क्षारता आहे? 240% पेक्षा जास्त क्षारता आहे बघा. असा समुद्र कोणता आहे? कोण सांगतो मला? बोला पटापट बोला. नाही नाही ते नाही. सर्वात जास्त क्षारता कुठे सांगतो तुम्हाला मी? तर मृत समुद्र माहित आहे? मृत समुद्र, तर मृत समुद्राची सर्वात जास्त क्षारता आहे. मृत समुद्र जगातला. ओके, आणि किती क्षारता आहे तिथं? 240%. किती टक्के क्षारता आहे? 240%. चलो ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं, तुम्हाला प्रश्न विचारले जातात. भूगोलचे बुक कुठे आहे? अजून पुढं प्रश्न काय विचारतात तुम्हाला की पाण्याच्या संदर्भात जगातील सर्वात खोल गर्ता, हे IMP म्हणलं की परीक्षेत हिट दिसणार तुम्हाला. मी आता सांगतो की हा प्रश्न जो आहे हा IMP आहे म्हणलं की तो प्रश्न समजायचा तुम्ही इतक्या वेळा रिपीट करायचा की ते.